मे महिन्यामध्ये यंदा जोरदार पाऊस झाला आहे. त्यानंतर जून महिन्यामध्येही काही दिवस पाऊस पडला आहे आणि यामुळेच आपण जर बघितलं तर शेतीमध्ये पेरणीची लगबग झालेली आहे. सोयाबीनची पेरणी केली जाते, कापूस लागवड केली जाते, त्याचबरोबर तुरीची लागवड केली जाते. आपण जर बघितलं तर परभणी जिल्ह्याचं जे एकूण क्षेत्र आहे ते क्षेत्र आहे जवळपास 5.5 लाख हेक्टर खरीप क्षेत्र आहे पेरणीचं आणि याच क्षेत्रामध्ये 3 लाख हेक्टर जवळजवळ सोयाबीनची लागवड पेरणी केली जाते आणि 2 लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली जाते आणि इतर जे काही 50,000 हेक्टर आहे त्यावर इतर पिकांची लागवड केली जाते, ज्यामध्ये तूर असेल, तीळ असेल, इतर पिकं आहेत. आपण जर बघितलं तर इथं आता सध्या कापसाची आणि तुरीची लागवड केली जात आहे. एकीकडे खत पेरणी चालू आहे आणि दुसरीकडे तूर आणि कापसाची लागवड केली जात आहे. आपल्यासोबत इथले शेतकरी आहेत, कारण खताचे आणि बियाण्यांचे भाव जे आहेत ते सुद्धा वाढलेले आहेत. त्याचाही भार जो आहे तो शेतकऱ्यांवर आलेला आहे. एकीकडे अगोदरच बियाणे आणि खतं मिळत नाहीयेत, DAP बाजारातून गायब झालेला आहे, इतर जे महत्त्वाचे खत आहेत तेही मिळत नाहीयेत आणि जे मिळत आहेत त्याचेही भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. हमी भाव शेतकऱ्यांना मिळत नाही. आपल्यासोबत शेतकरी आहेत, मला सांगा काय सध्या सुरू आहे?
कापूस चालू आहे सध्या.
हं?
कापूस.
कापसाची लागवड चालू आहे. बरं, काय भाव मिळाल बियाणं?
बियाणं भेटलं 800, 850 बॅग.
बरं, यावर्षी वाढलंय का कमी झाले?
वाढ आहे, वाढ आहे.
हं? मागच्या वर्षी किती होतं?
मागच्या वर्षी बी जरा कमी होता, यंदा वाढ आहे जास्तीच.
बरं, आणि खताचं काय?
खताचं प्रमाण वाढ आहे समोर.
किती लागले पैसे सगळे?
संपूर्ण गेले आता 30,000 रुपये.
किती एकरला?
5 एकरला.
30,000 रुपये. मागच्या वर्षी किती लागले होते?
मागच्या वर्षी 25 लागले होते.
बरं, तू काय सांगशील, तरुण शेतकरी आहेत, तू काय सांगशील की किती खर्च लागला सगळा?
बियाण्याला 8,500 रुपये खर्च लागला 2.5 एकरला आणि खताला पण 8,500 लागला. एकूण 17,000 रुपये 2.5 एकरला लागली.
बरं, मागच्या वर्षी किती लागत होतं?
मागच्या वर्षी 12,500 रुपये लागली होती बियाण्याला आणि खताला 2.5 एकरला, एका हेक्टरला.
बरं, मग आता एकीकडे हे खताचे भाव वाढलेत, सोयाबीनला हमी भाव मिळत नाहीये.
सोयाबीनला हमी भाव मिळत नाही खता, त्याच्यामुळं गेल्या वर्षी याच आमच्या शेतामध्ये सोयाबीन होतं. सोयाबीनमध्ये काय पडलं नसल्यामुळे आम्ही चेंज करून कापसाची लागवड केलेली आहे या ठिकाणी.
तर आपण जर बघितलं तर सोयाबीनला हमी भाव नाहीये आणि बाजारात सुद्धा कमी भाव सोयाबीनला मिळतोय, त्यामुळे शेतकरी कुठेतरी कापसाच्या लागवडीकडे जास्त प्रमाणात वळला आहे आणि याच अनुषंगाने हे एकीकडे खतांचे भाव, बियाण्यांचे भाव वाढले, दुसरीकडे हमी भाव मिळत नसल्यानं ती एक निराशा शेतकऱ्यांमध्ये. मात्र यंदाच्या वेळेला पाऊस जे आहे ते पाऊस चांगला दिसतोय आणि त्यामुळेच कुठेतरी शेतकरी पेरणीमध्ये लागलेला आहे. कॅमेरा पर्सन व्यंकटेश सह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.